नमस्कार, कसे आहात सगळे? तर मस्त मजेत असाल. आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मी पूनम, मी तुमचं खूप सारं स्वागत करतो. जसं की तुम्ही मागचा व्लॉग बघितला तर आम्ही जत्रेला गेलो, पण तेव्हा जत्रा नव्हती, ती जत्रा आज होती. दोन दिवस सलग होती, त्यामुळे आज आम्ही यांना घेऊन जत्रेला चाललो आहे. काल तर आम्ही सगळे गेलेलो, मग यावेळी आज सगळे आम्ही लेडीज लेडीज चाललो. तर आम्ही आता जत्रेमध्ये आलो आहे. इतकं काही सामान आलेलं आणि ह्या मागच्या वेळी जे काही वस्तू होत्या त्याच्यापेक्षा यावेळी जरा जास्त भारी भारी होत्या, म्हणजे मस्त पण होत्या, स्वस्त पण होत्या. तर इथे नथ होत्या भरपूर पन्नास पन्नासला. मी फक्त बघितल्या पण घेतल्या का नाहीत, कारण भरपूर नथी आहेत माझ्याकडे. इथे गळ्यातले छान छान होते, म्हणजे आपले पार्टीवेअर टाईप, तर खूप स्वस्त भेटले मला. हा जो मी इथे वरतीचे पिंक कलरचे लावले आहेत त्यातला मी मल्टी कलरचा घेतला. मी बाहेर एक दोनदा चौकशी केलेली तेव्हा शंभर रुपयाला म्हटलेले, तर यांनी मला तो ऐंशीला दिला. तर ही एक खरेदी केली मी. इथे आणण्यासाठी खेळणी बघत होतो, पण तिथे मला काही घेऊ दिलंच नाही ह्यांनी. तिथला मला किचन सेट आवडलेला आणि ह्याचं काय तर तिसरंच चाललेलं. हे पाऊच घेतले आणण्यासाठी, कारण आणया काय करायला लागल्या, रोज एक हरवून यायला लागल्या, म्हणून ते तीस तीसवाले पाऊच घेतले आम्ही. तर यावेळी ना खूप मस्त मस्त मेले लागले आणि वस्तू पण म्हणजे क्वालिटीवाल्या होत्या आणि प्लस प्राईस पण कमी होती यावेळेला. तर आम्हा लेडीजचा असं असते की कितीही सोन्याचं असू दे काही असू दे, पण असं आर्टिफिशियल बघितलं की नाही मन असं हे होतं ना. तर इतके गळ्यातले आहेत तरी पण वाटत होतं की आणखी एखादा घ्यावं. शंभर शंभरला होते पण नाही घेतलं. मग हे आर्टिफिशियल प्लांट्स होते, तर हे छोटेवाले त्यांनी आम्हाला शंभरला सहा दिले. मी पण घेतले होते, पण मी ते पंचवीसला एक घेतलं होतं जलंधरमध्ये असताना. तर इथं लाकडाच्या वस्तू होत्या, तर मला त्यातली ती सायकल जास्त आवडलेली. तर त्यांनी साडेतीनशे काय तर सांगितलेली या पुढच्या सायकलची आणि मागची साडेचारशे. ते आम्ही दोनशेला मागितली, त्यांनी काही दिली नाही, मग आम्ही घेतलीच नाही. ते अडीचशेपर्यंत म्हणलेले, पण आता वाटायला घेतले असते बरं झालं असतं.
तर इथे मुलांना खेळायला सोडून मी आणि ही एक दीदी आम्ही दोघे आता म्हटलं की शॉपिंग करायची. नवरे तर काही घेऊच देत नव्हते, पण असं झालं की दीदीनं पण मला काहीच घेऊ दिलं नाही. ती म्हणालेली हे तुझ्याकडे आहे, ते तुझ्याकडे आहे, तिने मला काहीच घेऊ दिलं नाही. मग आम्ही हा दगडाचा खलबत्ता बघितला, तर त्यांनी आम्हाला साडेतीनशे काय तर सांगितलेले, पण आम्ही दोघी तर दीडशेला घेऊन आलो. तिने पण घेतला, मी पण घेतला. आणि ते पन्नासला इतके भारी भारी झुमके होते, पण सगळेच घेऊ वाटत होते. घेतलं तर काहीच नाही, बस बघण्यातच गेलं आमचं.
इथं ना अंगठ्या खूप छान छान होत्या. ह्या मोठ्यावाल्या चाळीसला देत होते आणि या छोट्या वीस तीस रुपयाला काहीतरी होत्या. भारी होत्या पण नाही घेतल्या. मग ह्या दीदीने इथं बांगड्या घेतल्या होत्या, त्यातल्या चेंज करायच्या होत्या. इथं मी शिवला चप्पल घेतलं. जत्रेत ना सगळेच भेटत होते, तेव्हा भारी वाटत होतं. रोज तर भेटतोच, पण असं भेटल्यावर छान वाटत होतं. तर असं काहीसं आम्ही जत्रेचा आनंद घेतला. घेतला काहीच नाही, थोड्याफार वस्तू घेतल्या, पण मज्जा आली सगळ्यांना. आणि यासाठी ही डॉल घेतली, दोनशे रुपयालाच मिळाली. युज्ड डॉल होत्या सगळ्या, तर त्यातून ही म्हणजे छान मिळाली दोनशेच्या मानानं. मग धुवून वापरायला घेतली. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या सगळे. बाय.